ज्योतिषशास्त्रानुसार प्रत्येक ग्रह आपापल्या निश्चित वेळेवर गोचर करतो. मंगळ मेष आणि वृश्चिक राशीचा स्वामी असून सव्वीस ऑगस्ट रोजी मिथुन राशीत प्रवेश करणार आहे. या दिवशी जन्माष्टमीचा सण साजरा केला जाणार आहे. ग्रहांचा सेनापती मंगळ मिथुन राशीत प्रवेश करेल. या गोचरचा प्रभाव सर्व राशींवर दिसून येईल. काही राशींना विशेष लाभ मिळेल तर काही राशींना या काळात काळजी घ्यावी लागेल. एखाद्या व्यक्तीच्या कुंडलीत मंगळ बलवान असेल तर यश मिळवण्याची शक्यता असते. या काळात संपत्ती आणि समृद्धीमध्ये वाढ होईल. भाऊ बहिणीबरोबरचे संबंधही सुधारतील. आरोग्य उत्तम राहील. तर जाणून घ्या या काळात कोणत्या राशींना फायदा होणार आहे. मेष राशी. मेष राशीच्या लोकांसाठी मंगळाचे गोचर शुभ राहील. यावेळी आत्मविश्वास, ऊर्जा आणि धैर्य वाढेल. यावेळी भावा बहिणींबरोबर संबंध सुधारतील. कुटुंबात शांततेचे वातावरण राहील. यावेळी परदेश प्रवासाची शक्यता आहे. धार्मिक व आध्यात्मिक कार्याकडे कल वाढेल. यावेळी तुम्हाला परदेशी कंपनीत काम मिळेल. मेष राशीच्या तृतीय स्थानात मंगळाचे संक्रमण होणार आहे. तुमचे ध्येय आणि हिंमत वाढलेली आहे याची जाणीव तुम्हाला होईल. तुमच्या कुटुंबासोबत चांगला वेळ घालवणार आहात. तुमच्या भावंडाकडून तुम्हाला लाभ होईल. या काळात तुम्ही अनेक गोष्टी एकाच वेळी करू शकाल, त्याचा फायदाही तुम्हाला मिळेल. तुम्ही तुमचा छंद तसेच आवड पूर्ण करण्यावर अधिक भर द्याल. तुम्ही तुमच्या विकासासाठी वेळ काढाल. तुमचा विकास कसा होईल याकडे तुम्ही कटाक्षाने लक्ष द्याल आणि त्याप्रमाणे काम कराल. वृषभ राशी. वृषभ राशीच्या द्वितीय स्थानी मंगळाचे संक्रमण होत आहे. मंगळ वृषभ राशी द्वितीय स्थानावर आल्यामुळे उत्पन्न वाढणार आहे. या काळात तुम्ही तुमच्या कुटुंबासोबत बराच वेळ घालवाल. उत्पन्नाचे स्रोत वाढवण्यासाठी काही नवीन कामे देखील सुरू करू शकता. या काळात तुम्हाला चांगला आर्थिक लाभ मिळेल. कामावर फोकस राहणार आहे. नवे प्रोजेक्ट मिळाल्यामुळे तुम्ही आनंदी असाल. कर्क राशी. कर्क राशीच्या बाराव्या भावात मंगळाचे संक्रमण होणार आहे. या काळात तुम्हाला चांगली बातमी ऐकायला मिळू शकते. परदेशातून काम मिळेल, त्यामुळे तुम्हाला चांगला फायदा होणार आहे. कर्क राशीचे जे जातक नोकरी करत आहेत त्यांच्यासाठी हा काळ खूप उत्तम आहे. नोकरीत नवी संधी किंवा जिथे आहे तिथे प्रमोशन मिळणार आहे. करिअरमध्ये नवे यश मिळणार आहे. तुमची प्रगती वाढत जाणार असून तुम्हाला प्रत्येक कामात यश मिळणार आहे. दरम्यान या काळात खर्चावर थोडे नियंत्रण ठेवावे लागेल. सिंह रास. ज्योतिषशास्त्रानुसार मंगळाचे हे गोचर सिंह राशीच्या लोकांसाठी वरदानापेक्षा कमी नाही. या काळात या राशीच्या लोकांना त्यांचा सर्व कामात यश मिळेल. कार्यक्षेत्रात वरिष्ठ अधिकाऱ्यांशी संबंध चांगले राहतील. या काळात तुम्हाला इच्छित नोकरी मिळेल. जबाबदाऱ्या वाढतील, पण तुम्ही त्या आरामात पूर्ण करू शकाल. सिंह राशीच्या लोकांचे उत्पन्न वाढणार असून व्यवसायात नवे प्रोजेक्ट मिळणार आहेत.
एकापेक्षा जास्त मार्गाने पैशांची आवक होणार आहे. या काळात तुम्ही जी काही गुंतवणूक कराल ती तुम्हाला भविष्यात मोठा नफा मिळवून देणार आहेत. तुमच्या मेहनतीच्या जोरावर तुम्ही खूप काही साध्य करण्यात यशस्वी व्हाल. तुम्हाला तुमच्या करिअरमध्ये अनेक चांगल्या संधी मिळणार आहेत. करिअरमध्ये नवीन यश आणि प्रगतीचा मार्ग खुला होईल. या काळात तुम्हाला नशिबाची पूर्ण साथ मिळणार आहे. कन्या राशी. ज्योतिषशास्त्रानुसार कन्या राशीच्या लोकांना यावेळी सन्मान मिळेल. यावेळी नशीब तुमच्या बाजूने असेल. जर तुम्ही राजकारणात करिअर करण्याचा विचार करत असाल तर हा काळ चांगला असेल. नोकरदार लोकांना यावेळी फायदा होईल. विद्यार्थी परदेशात शिक्षण घेण्याची संधी शोधत असतील तर त्यांना यावेळी संधी मिळेल. आर्थिक बाजूनेही मजबूत राहाल. तुमच्या मुलांच्या वतीने तुमच्या जबाबदाऱ्या पार पाडल्या जातील. धनुरास. मंगळाचे हे संक्रमण धनुराशीच्या लोकांसाठी फायदेशीर ठरणार आहे. वैवाहिक जीवनातील समस्या दूर होतील. तुमच्या करिअरमधील अडथळ्यांपासून तुम्हाला आराम मिळेल. अचानक आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे. धार्मिक कार्यात उत्साहाने सहभागी व्हाल. मुलांकडून चांगल्या बातमी मिळतील. सासरच्या मंडळींचे सहकार्य मिळेल. करिअरमध्ये खूप प्रगती होईल. आर्थिक लाभ होण्याची दाट शक्यता आहे. वडिलोपार्जित संपत्तीचे संपादन होईल. या काळात तुमचे सर्व त्रास दूर होतील. कुंभ राशी. कुंभ राशीमध्ये पाचव्या स्थानी मंगळाचे संक्रमण होणार आहे. या काळात तुम्हाला शैक्षणिक यश मिळेल. तुम्ही परदेशात शिक्षणासाठी प्रयत्न करत असाल तर त्यात तुम्ही यशस्वी होणार आहात. प्रेमविवाह करण्याच्या विचारात असाल आणि घरातून परवानगी हवी असेल तर हा काळ उत्तम आहे. तुम्हाला घरातून नक्की होकार मिळणार आहे. घरातील सदस्यांसोबत चांगला वेळ व्यतीत करणार आहात. सुख, समाधान, शांतता मिळेल. जे लोक व्यवसाय करत आहेत त्यांना नवीन प्रोजेक्ट मिळतील. तसेच एखादी डील रखडली असेल तर ती पूर्ण कराल. तूळ रास. मंगळ ग्रहाचे राशी बदल तूळ राशीच्या लोकांसाठी चांगले असणार आहे. मंगळ तुमच्या नवव्या घरात प्रवेश करेल, ज्यामुळे तुमची आर्थिक स्थिती सुधारेल. कमाईचे नवे स्रोत समोर येतील. नोकरीच्या शोधात असलेल्या लोकांसाठी काळ अनुकूल राहील. नशिबाने साथ दिल्याने काही प्रलंबित कामे पूर्ण होऊ शकतात. नोकरीत नवीन ओळख निर्माण करण्यात यश मिळेल. मीन राशी. मीन राशीच्या लोकांसाठी मंगळाचे संक्रमण खूप शुभ असणार आहे. मीन राशीच्या चौथ्या घरात मंगळ असेल, त्यामुळे जमीन, इमारत, वाहन खरेदी शक्य होईल. प्रॉपर्टीमध्ये गुंतवणुकीसाठी वेळ चांगला राहील. आर्थिक स्थिती पूर्वीपेक्षा चांगली राहील. तुम्हाला ऑफिसमध्ये नवीन भूमिका किंवा नवीन जबाबदारी मिळू शकते. भौतिक सुख आणि संपत्तीत वाढ होण्याची शक्यता आहे. जीवनात आनंदाचे आगमन होईल.